जे लोक रात्री झोपताना अंथरुणात पडून देवाचं नामस्मरण करतात त्यांनी लक्ष देऊन हा व्हिडिओ पूर्ण बघावा. बघा, नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. दिवस कितीही छान गेलेला असो किंवा कितीही कठीण गेलेला असो, रात्री जेव्हा आपण अंथरुणावर पडतो किंवा झोपतो तेव्हा खरं जगणं थांबतं आणि विचारांची गर्दी मात्र मनात सुरू होतं. कुणाचं मन थकलेलं असतं, कुणाला चिंता छळत असते, तर कुणा कुणी रडत झोपत असतं, तर कुणी प्रार्थना करून झोपतं. पण ज्याच्या ओठांवर देवांचं नाव असतं त्याची रात्र साधी राहत नाही, ती आशीर्वादाची रात्र बघ बनते. दिवसभर आपण खूप काही पाहतो, ऐकतो, अनुभवतो आणि मन धुळकट होतं, आत ताण साचलेला असतो. पण झोपण्यापूर्वी आपण जर देवाचं नाव घेतलं तर हे सगळं धूळ पाणी हळूहळू दूर होतं. जय श्रीराम, ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ हा आवाज बाहेरचा नसतो, तर आपल्या मनातला एक पेटवणारा दिवा असतो. देवाचं नाव घेऊन जर आपण झोपलो देवाचं नाव घेऊन जर आपण झोपी गेलो की आपला एक दैवी प्रवासाला आपल्या सुरुवात होत असते. जसं रात्री मातीमध्ये शांतपणे बीज झोपतं आणि सकाळी त्यातून अंकुर फुटतो, तसं झोपण्यापूर्वी जर आपण देवाचं नाव घेतलेलं तर तुमचा विचार, तुमचे जीवन, तुमचा दिशा पेटवते. जर शेवटचा विचार काळजाची असेल तर स्वप्न त्रासदायक होतात, पण शेवटचा विचार जर देवाचा असेल तर संपूर्ण रात्र देव तुमच्या मनाला सांभाळत असतो. ही काही गोष्ट साधी नाही किंवा ह्या आपला आध्यात्मिक विचार आहे. रात्री झोपताना मन सबसे जास्त संवि संवेदनशील होत आहे. त्यावेळेस जर आपण घेतलेलं छोटंसं नामजप आठ तास नव्हे तर पूर्ण पुढचा दिवस संपूर्ण बदलू शकतो, कारण देवाचं नाव घेत झोपलेलं मन नेहमीच हलकं, स्वच्छ, शुद्ध होतं. कल्पना करा, तुम्ही अंथरुणावर शांत पडला आहात, डोळे मिटले आहेत आणि हळूच देवाचं नाव घेत आहात. त्या क्षणी जर तुमच्या मनात एक प्रकाशाचा दरवाजा उघडतो, त्या दरवाजातून देवाची शक्ती सहजपणे तुमच्या प्रवेश तुमच्यात प्रवेश करते. तुम्हाला जाणवत नसेल तरी ते नकारात्मक विचार, वाईट स्वप्न, भीती हे सगळं मागे हटवायला लागते. हा एक नियम आहे. झोपण्यापूर्वी मनातलं शेवटचं वाक्य उद्या तुमचं भाग्य काय असेल हे ठरवत असतं. म्हणून महापुरुष सांगून गेलेले आहेत की दिवस कसाही गेला ते महत्त्वाचं नाही, मात्र रात्र कशी संपली हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि रात्र कशी संपवायची हे एकच मार्ग आहे की ज्यामुळे आपण देवाचं नाव घेऊन, खूप लोक म्हणतात आम्हाला ध्यान जमत नाही, मन स्थिर होत नाही, विचार थांबत नाहीत. अरे, देवाचं नाव घेण्यासाठी कशाला ध्यान, योग, नियम लागत नाहीत. फक्त इतकंच सांगा, देवा मला माझ्या मला तुझ्यामध्ये शरण ठेव. तेवढंच जरी म्हटलं तरी झोपा झोपेवर देवाचं कवच तयार होतं. देवाचं नाव घेत झोपल्यास रात्री झोपेतही तुमचं मन दिव्य लहरींमध्ये हळत हलत राहतं. त्यामुळे शरीर लवकर शांत होतं, चिंता हळूहळू दूर जाते, स्वप्न चांगली पडतात, झोप खा खोल लागते, मेंदूची ऊर्जा वाढते, दुसऱ्या दिवशी मन ताजं राहतं. ही झोप फक्त झोप नसते, तर ती आत्मशांतीची ऊर्जा असते. अजून एक गोष्ट म्हणजे देवाचं नाव घेत झोपणाऱ्यांच्या व्यक्तीला कधीच रात्री वाईट न वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा स्पर्शही करू शकत नाही. कारण नामस्मरण म्हणजे अदृश्य कवच आहे. जसं की पावसात छत्री घेतली की पावसाचं थेंब थेट लागत नाही, तसं देवाचं नाव घेतलं की नकारात्मक मनात प्रवेश करत नाहीत. खूप भक्त सांगतात, स्वामी समर्थ म्हणो किंवा कोणतंही तुम्ही जे नाव घेतलात, जप केलात की घरात भांडणं कमी होतात, मन शांत होतं, राग कमी होतो, काम सहज जमतात. हे सगळं काही योगायोग नसतात, तर हा देवाच्या देवाचा हा आपल्या घरात सूक्ष्म प्रभाव असतो. रात्री झोपण्यापूर्वी देवाचं नाव घेण्याची सवय माणसाला एवढी बदलते की लोक आश्चर्याने विचारतात, तू इतका शांत कसा, इतका स्थिर कसा? तेव्हा येतं हसू, कारण उत्तर साधं असतं, रात्री देवाचं नाव घेतो. जेव्हा तुम्ही देवाचं नाव घेत झोपता तेव्हा तुमची झोप एक उपचार बनते. रात्री झोपण्याच्या पूर्वी मनात फिरत राहतं आणि भावनांच्या जखमा शांत होऊ लागतात आणि विचारात जर झोपेत स्वतःची रात्री झोपताना जर देवाचं नाव घेऊन झोपलं तर कोणतीही समस्या राहत नाही, त्यांचा आशीर्वाद बनतो. थोडंसं असं करा की झोपण्यापूर्वी बँक, काम, समस्या, वाद सगळं विसरून टाका. फक्त तीस सेकंद तुम्ही देवाचं नाव घ्या आणि म्हणा. बघा, श्री स्वामी समर्थ म्हणा किंवा तुम्ही कोणत्याही देवाचं नाव घेतलं तरी. अहो, रोजचा थेंब पडतात लोक पडतात. देवाचं नाव तर दिव्य शक्ती आहे. देवाचं नाव घेत झोपणारी व्यक्ती हा एक अदृश्य मार्ग चालते. मन शुद्ध होते, विचार सकारात्मक होतात, आत्मविश्वास वाढतो, भीती कमी होते, वाईट सवयी दूर होतात आणि आश्चर्य म्हणजे लहान सहान लहान लहान ईश्वरी संकेत दिसायला लागतात. ही साधी झोप नसते, हा एक शांत व आध्यात्मिक प्रवास असतो. काही जण म्हणतात, आम्हाला वेळेच वेळच मिळत नाही. तर दिवसभर नसेल वेळ तर रात्री झोपण्यापूर्वी एक मिनिट सगळ्यांना वेळ मिळतो आणि त्या एक मिनिटात तुम्ही देवाला स्पर्श करत असतो. हा एक मिनिट तुमचं आयुष्य बदलू शकतो. देवाचं नाव घेत झोपल्याने मन, शरीर, आत्मा सर्व एकाच लयीत बसतात. रात्री मेंदू शांत होतो, हृदयाची धडधड स्थिर होते, श्वास मंद होतो आणि या पवित्र शांततेत देवाचं नाव घेतलं की झोप म्हणजे ध्यानासारखे होते. अजून एक मोठा फायदा, ज्यांना स्वप्नात भीती वाटते, दुःख, रात्री बेचैनी होते, ते फक्त सात दिवस देवाचं नाव घेऊन झोपून पहा. तुमच्या स्वप्नांचा रंग बदलतो आणि भीती कमी होते आणि मन हळूहळू स्थिर होतं. ही नामशक्ती आहे, हिला विज्ञानही विरोध करू शकत नाही. देवाचं नाव म्हणजे मनाचं कुलूप उघडणारी किल्ली आहे. नाव मनात धरलं की रात्र तुमची मित्र बनते. कितीही स्ट्रेस असेल, कितीही चिंता असेल, देवाचं नाव तिचं ओझं देवाचं नाव घेऊन जर झोपलं तर ओझं हलकं करतं. झोपेतही तुम्ही सुरक्षित संरक्षित असतात, वाचा हाती असता. मग आजपासून नक्की आज आजपासून रात्री नक्की ठरवा की रात्री झोपण्यापूर्वी फक्त तीस सेकंद त्या देवाला द्या, जे तुम्ही म्हणू शकतात श्री स्वामी समर्थ म्हणा किंवा ओम नमः शिवाय म्हणा किंवा जय श्रीराम किंवा जो तुमच्या ज्या देवावर श्रद्धा आहे त्या देवीचं देवाचं नाव घेऊन तुम्ही झोपू शकता. कारण नावातच इतकी शक्ती आहे की चला भक्तांनो, आजची आजची रात्र सुंदर बनवू. या अंथरुणावर पडताना मोबाईल दूर ठेवा, डोळे मिटा आणि हळूच म्हणा, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, माझ्यावर कृपा ठेवा. फक्त इतकंच म्हटलं की तुमची रात्र देवांच्या छायेखाली जाईल. तुम्ही शांत झोपाल, उद्या नवीन ऊर्जा घेऊन उठाल आणि आयुष्य स्वतः आयुष्यात स्वतः देव मार्ग दाखवतील. रात्री नामस्मरण कसे करावे? रात्री झोपताना जप केले तर मन शांत होतं, चिंता कमी होते आणि झोप गोड लागते. पण हाच जप कसा करायचा याचं एकदम सोपं मार्गदर्शन सांगता आलं पाहिजे. पहिलं पाऊल म्हणजे अंथरुणावर बसून तीस सेकंद शांत व्हा, मोबाईल बाजूला ठेवा, खोल श्वास घ्या, थोडा मनातील विचार शांत होऊ द्या. नंतर दुसरं पाऊल, डोळे मिटा आणि एक साधी प्रार्थना मनातल्या मनात. स्वामी, आजचा सारा थकवा, चिंता, अस्थिरता, मनातील अस्थिरता तुम्हाला अर्पण करतो. ही प्रार्थना प्रार्थना करा आणि मन हलकं करा. तिसरं पाऊल म्हणजे आता नामस्मरणाला सुरुवात करा. फक्त एक ते दोन मिनिट तुम्ही मनातल्या मनात श्री स्वामी समर्थ म्हणा, मना जप करा. मोठ्याने करू नका, हळू हळूहळू केला, मनातल्या मनात केला तरीही चालतं. जपाचा वेग कमी ठेवा. श्वासासोबत नाव घ्या. श्वास घेताना श्री, श्वास सोडताना स्वामी असं म्हणायचं. आणि चौथं पाल पाऊल म्हणजे जप पूर्ण झाल्यावर एक वाक्य नक्की बोला, स्वामी तुमच्या नावात तुमच्या नावात झोपतो, रात्रभर माझी रक्षा करा. या वाक्यात प्रचंड स्वामी तुमच्या नावात इतकी शक्ती आहे की इतकं केल्यानंही मन स्थिर होतं, भीती कमी होते, अशांतता निघून जाते आणि खूप शांत समाधानकारक झोप लागते. रोज दोन मिनिटं हा उपाय करा, फक्त स्वतःला जाणवेल. झोपण्यापूर्वी दहा पंधरा मिनिटं मोबाईल दूर ठेवा. स्वच्छ मनाने आपल्या आवडत्या देवाचं नाव मनातल्या मनात घ्या. विचार विचलित करू नका. शांतपणे नामस्मरण करा. भक्त हो, रात्र एक पवित्र असा प्रवास आहे. रात्र असा पवित्र प्रवास आहे, तिचा आदर करा आणि ती विश्रांती देवाच्या उपस्थित घ्या. जर तुम्हाला हा संदेश आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.